इंटरनेटवर दररोज एकापेक्षा एक video viral होत असतात. कधी कधी काही व्हिडिओ आपल्याला खळखळून हसवतात, तर कधी कधी काही व्हिडिओ अंगावर काटा आणणारे असतात. नुकताच असाच एक हृदय पिळवटून टाकणारा व्हिडिओ समोर आलाय, जो तुमचं मन हेलावेल. विमान अपघाताच्या या भयावह व्हिडिओमध्ये दुर्घटना होण्याच्या काही सेकंद आधी प्रवाशांनी विमानातून उडी मारून आपला जीव वाचवलाय. हे दृश्य व्हिडिओमध्ये कैद झाले. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान viral होतोय. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. व्हिडिओमध्ये एक विमान शहरी भागातून उडताना दिसतंय. दरम्यान खाली उभे असलेले लोक ते पाहतायत आणि काही व्हिडिओ शूट करतायत. विमान जेव्हा अचानक खूप खाली येतं आणि तलावावरून जात असतं, तेव्हा विमानातील प्रवासी पॅराशूटच्या साहाय्याने खाली उडी मारताना दिसतात. विमानातून स्वतःला कसे बाहेर काढता येईल याचा प्रयत्न करताना ते दिसतात. व्हिडिओ रेकॉर्ड करणारे लोक हे पाहून थक्क झाले. दरम्यान विमानातून उडी मारताना पाहून व्हिडिओ बनवणारे लोक जोरजोरात ओरडतात, पण काही समजण्याआधीच एक मोठा स्फोट झाला आणि आगीच्या ज्वाळांसह धुराचे प्रचंड लोट हवेत उडू लागले. विमानाचा थरारक अपघात व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय.